Shravan महिना म्हणजे सणांची लगबग आणि सणसूद म्हटले की प्रसाद हा हवाच. नमस्कार, Swaad Gharcha with Priyanka आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत सत्यनारायण पूजेचा पारंपरिक प्रसादाचा शिरा आणि panchamrut शास्त्रोक्त पद्धतीने आणि अचूक प्रमाणात. सर्वप्रथम आपण सव्वा कप पाणी आणि सव्वा कप दूध एकत्र करून उकळवायला ठेवू. तुम्ही पाण्याऐवजी पूर्ण दूधही घेऊ शकता. दुधाचं प्रमाण तुम्ही अडीच कप घ्या. दुसऱ्या कढईमध्ये सव्वा कप तुपातले थोडेसे तूप घेऊन त्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. इथे मी काजू, बदाम आणि मनुके घेतले आहेत. आता हे भाजल्यावर वेगळे काढूया आणि यामध्ये उरलेलं तूप घेऊन ते चांगले गरम करूया. तूप गरम झाले की त्यामध्ये सव्वा कप रवा घेऊया. रवा चांगला यामध्ये परतवून घेऊ. रवा अर्धा भाजला की त्यामध्ये आपण बारीक चिरलेले केळीचे काप घालूया. केळीचे काप रव्यासोबत चांगले भाजून घेऊ, म्हणजे ते काळे पडत नाहीत. इथे मी सात ते आठ मिनिट रवा आणि केळी चांगली खरपूस भाजून घेतले आहे. रवा भाजला की त्याचा एक छान सुगंध दरवळतो, त्यावरूनच समजतं की रवा आपला भाजला आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं करून जे दूध आणि पाणी गरम केलं होतं ते घालूया. लक्षात ठेवा, इथे आपण हे थोडं थोडं करून घालायचं आहे, कारण दोन्हीही गरम असल्यामुळे ते अंगावर उडण्याची शक्यता असते. अशा प्रकारे मी सगळं अडीच कप हे पाणी पूर्ण यामध्ये मिक्स केलं आहे आणि सतत ढवळलं आहे, जेणेकरून त्यात गुठळ्या होणार नाही. आता हा रव्याला आपण तीन चार मिनिटं वाफ काढली. वाफ काढल्यानंतर यामध्ये मी सव्वा कप साखर घातली आहे. साखर रव्यामध्ये चांगली मिक्स झाली, एकजीव झाल्यानंतर यामध्ये आपण तुळशीची सात आठ पानं टाकूया. पुन्हा एकदा रवा चांगला एकजीव करून घेऊया. तर यावर भाजलेले ड्रायफ्रूट्स घालून आपण पुन्हा तीन चार मिनिटांसाठी याला एक छान वाफ काढूया. तुम्ही पाहू शकता त्याच्या काठांना तूप सुटले आहे, म्हणजेच आपला प्रसादाचा शिरा छान बनला आहे. आता यावर तुमच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेलची पूड घालूया आणि हा आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. आता आपण बनवणार आहोत शास्त्रोक्त पद्धतीने panchamrut. तर बघूया. इथे मी एक चमचा मध घेतला आहे. मधाच्या दुप्पट म्हणजे दोन चमचे आपण तूप घेणार आहोत. तुपाच्या दुप्पट म्हणजे चार चमचे आपण साखर घेणार आहोत. साखरेच्या दुप्पट म्हणजे चार चार चमचे आपण साखर घेतली, त्याच्या दुप्पट आठ चमचे आपण दही घेणार आहोत.
आता याला चांगलं एकजीव करून घेऊया. साखर विरघळली की आपण यात दह्याच्या दुप्पट म्हणजेच सोळा चमचे आपण दूध घालणार आहोत. आता पुन्हा एकदा आपण एकजीव करून घेऊया. हे झालं आपलं शास्त्रोक्त पद्धतीने panchamrut तयार. तुळशीपत्र घालून हे देवाला अर्पण करूया. तसेच सत्यनारायणाच्या पूजेवर सुद्धा आपण तुळशीपत्र अर्पण करायचं. हा आपला शास्त्रोक्त पद्धतीने आणि अचूक प्रमाणातला सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा आणि panchamrut तयार आहे.